हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. तर आज तुम्हाला आम्ही आमची यूट्यूबची जर्नी तुमच्याशी शेअर करणार आहोत आणि काही कमेंट्सचे आन्सरसुद्धा देणार आहोत. तर आम्हाला चॅनल खोललेलं, ॲक्च्युली आम्ही 5 एप्रिलला चॅनल खोललं होतं.
हो.
आणि अगोदर आम्ही एक हिंदी चॅनलसुद्धा खोललं होतं, पण त्याला इतका काही चांगला स्कोप मिळाला, रिस्पॉन्स मिळाला नाही.
रिस्पॉन्स नाही मिळाला. एक 10 महिने झाले आम्ही चॅनल खोललेलं.
आणि त्यानंतर हिंदी चॅनल म्हणजे आम्ही उडीसाला खोललं होतं आणि मी एकटीच तिथं ब्लॉगिंग करत होते. पण तिथून घरी आल्याच्या नंतर मग आम्ही दोघी पण घरीच होतो. तर मिस्टरांबरोबर बऱ्याचशा लेडीजचा असा प्रश्न असतो की तुम्ही बरोबर जात नाहीत का? तर आम्ही दोघी बी इथून मागं बरोबरच होतं.
हो.
तर आता स्वातीचे मिस्टर असतात फील्डमध्ये आहेत, त्याच्यामुळे तिला काही बरोबर जाता येईना आणि आमच्या साहेबांनी तर आता रिटायरमेंट घेतली, त्याच्यामुळे आम्ही दोघी घरीच आहोत. तर असंच आमच्या एकदा डोक्यामध्ये आलं की आम्ही यूट्यूब चॅनल खोलावं. तर आम्ही 5 एप्रिलला यूट्यूब चॅनल खोललो. अजून एक वर्षसुद्धा झालं नाही यूट्यूब चॅनल खोललेलं. आणि गेल्या गणपतीपासून आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळाला आमच्या व्हिडिओला.
हो.
तर रिस्पॉन्स असा मिळाला चांगला, इतके छान छान तुम्ही कमेंट्स करता, तर आणखी आम्हाला काम करायला म्हणजे एक हुरूप येतं नाही. डिमांड असतात की ताई कुणी म्हणतं केक रेसिपीज दाखवा, कुणी म्हणतं डोनट्स रेसिपीज दाखवा, कुणी म्हणतं
कुणी म्हणतं किचन टूर दाखवा, कुणी म्हणतं तुमचं गावची व्हिलेज लाईफस्टाईल दाखवा, डेली रुटीन दाखवा. म्हणजे तुमचं जी डिमांड असती त्या टॉपिकला घेऊन आम्ही व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो.
आणि नक्कीच तुम्ही जी डिमांड करणार त्याच्यावर आम्ही नक्कीच व्हिडिओ बनवणार. असंच चॅनलला कनेक्ट राहा. तर एक कमेंट आली होती, त्यांची ID मी खाली मेन्शन करते. त्या लेडीजचं नाव पण वैष्णवी काय आहे तुम्ही खाली खाली वाचू शकता. तर त्या बाईने आम्हाला अशी कमेंट केली की का गं तुम्हाला सख्या बहिणी सख्या जावा असल्याचा माज आहे का?
आता म्हणजे वाईट याचं वाटतंय की एक लेडीजच लेडीजला कमेंट करती, तर थोडंफार मनाने थोडंफार वाटलं पाहिजे काहीतरी की दुसरं माणूस कुणीतरी पुढं चाललंय तर त्याला आपण मागं नाही खेचायला पाहिजे.
तर हा, तर आता हा व्हिडिओ आम्हाला हा हा
पुढं चाललंय तर त्याला अजून पुढं जाऊन द्यायला पाहिजे. आपल्याला चांगलं काही करता येत नाही ना, तर आपण वाईट पण कोणाचं करू नये ना.
हा तर वैष्णवी ताई, तर तुम्हाला कोणत्या गोष्टीतून आम्हाला आमचं असं आढळलं की आम्हाला सख्या बहिणी सख्या जावा असल्याचा माज आहे, ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला कशावरनं वाटलं. आणि आमचे जे एवढे 40-45 हजार सबस्क्रायबर्स आहेत ते सुद्धा आमचे डेलीचे व्हिडिओ बघतात.
हो.
तर त्यांना कधी असं वाटलं का की आम्हाला सख्या बहिणी सख्या असल्याचा माज आहे? हो, माज तर नाही, पण गर्व नक्कीच आहे आम्हाला सख्या बहिणी सख्या असलेला, खरंच गर्व आहे.
हो, खरंच गर्व आहे. हा.
कारण आजकाल सख्या बहिणी सख्या जावा जरी घरामध्ये असल्या तरी त्या सख्या बहिणी सख्या जावा वैरी येतं. आमच्या इथंच कितीतरी एक्झाम्पल आहेत त्यांचं.
हो, आणि शेजारच्या गावामध्ये सुद्धा असतात.
हा, बिलकुल पटत नाही.
कारण बरेच जण आम्हाला येऊन म्हटले की तुमचं जमतं का, तुमचं पटतं का? म्हणजे बरेच जण येऊन आम्हाला असं विचारतात की आमच्या इथं तर असं असं दोघी जणी आहेत, त्यांचं बिलकुल पटत नाही, तुमचं खरं खरं पटतं का? म्हणजे कुणाला विश्वास नाही बसत. पण जे रिअलिटी ती
आणि असंच नाही की आम्ही व्हिडिओमध्येच एक वागायचं, म्हणजे बरेचसे लोक युट्यूबवर करतात की व्हिडिओमध्ये एक वागतात आणि त्यांची जी ओरिजिनल लाईफस्टाईल असते ती वेगळी असते.
त्याच्यात वेगळं वागतात. बरोबर आहे.
पण आमचं तसं बिलकुल नाही आहे. आमचे व्हिडिओ आमच्या गावातले सगळे लोक बघतात, आमच्या आसपासचे लोक बघतात, आमचे रिलेटिव्ह बघतात, त्यांना माहिती आहे आमच्या काय रिअलिटी, त्यांना माहिती आहे आमचं फॅमिली बॅकग्राऊंड कसं आहे, आमच्या फॅमिलीमध्ये कसं आम्ही वागतो सगळेजण, आमच्या फॅमिलीतले संस्कार कसे आहेत.
त्यांना माहिती काय रिअलिटी आहे आणि काय नाहीये.
आणि त्या ताईला मला हे सांगायचं आहे की आम्हाला मास्तर नाही पण आम्हाला गर्व नक्कीच आहे.
गर्व आहे, नक्कीच आहे.
कारण एक आजकाल आहे ना, एका घरातली मुलगी केली ना तर तिच्या घरच्यांना बरेचसे लोक दोष देतात, तिच्या आईने किंवा तिच्या बापाने तिला वळण लावलं नाही. पण माझं 10-12 वर्ष माझं वागणं बघून आमच्या घराने म्हणजे माझ्या आईवडिलांची ताट मान तिथं उंच झालेली आहे की त्यांनी न हे करता दुसऱ्या मुलीला सुद्धा आमच्या घरच्यांनी मागितलं.
हम्म.
जर आमचं बिहेवियर जर व्यवस्थित नसतं घरच्यांबरोबर तर माझ्या बहिणीला आमच्या घरच्यांनी एक्सेप्ट केलं नसतं किंवा लग्न मागणी घातली नसती लग्नाला.
हो.
आमच्या सासूबाईंनी, आमच्या सासूबाईंचीच इच्छा होती की हिला लग्न करून आणायचं, त्यांचीच फार होती.
हो. हो.
जे आमचे डेली व्हिडिओ बघतात, आमचे जे सबस्क्रायबर्स आहेत, जे एवढे आम्हाला पॉझिटिव्ह कमेंट्स करतात, ज्यांच्या कमेंट्स वाचून आम्हाला डेली म्हणजे आम्ही डेली पहिले व्हिडिओ टाकत नव्हतो, आम्ही मोटिवेट होतो.
हो. मोटिवेट होतो आम्ही. हो. तुमच्यासारख्या चांगल्या लोकांचा चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळतोय. आम्हाला काहीतरी म्हणजे आम्हाला संधी आली की काहीतरी करून दाखवण्याची किंवा मग आमच्यातली जी क्वालिटी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याची संधी आहे. म्हणून असं वाटतं की चला, ज्ञान दिल्याने वाढतं.
आणि एक म्हणजे हे आहे की किती का मला डेलीच्या किती कमेंट्स येऊ आम्हाला, आम्ही डेली त्याचं कितीही वाजू सगळ्यांच्या आम्ही म्हणजे सगळ्यांना रिप्लाय देतो की नको, लोक म्हणजे आपल्याला एवढ्या प्रेमाने, एवढ्या उत्साहाने, एवढ्या आपुलकीने आपल्याला कमेंट्स करतात, मग आपण त्याचं प्रत्युत्तर त्यांना दिलंच पाहिजे, चांगले कमेंट्स मारतात करतात म्हणून.
हो. त्यांनी टायमातल्या टायमात काढून 1 मिनिटं 2 मिनिटं असो 5 मिनिटं का होईना आपल्यासाठी एवढे टाईप करून आपल्याला पाठवतात. पण आपला पण हक्क बनतो ना त्यांना रिप्लाय देणं.
आणि एक म्हणजे हे आहे की याच्या अगोदर कधी आम्ही सुद्धा ज्यावेळेस आमचं चॅनल नव्हतं त्यावेळेस आम्ही व्हिडिओ पाहायचो, तर आम्ही कधी कोणाला कमेंट बॅड पण नाही आणि चांगली पण नाही, कधी म्हणजे आमच्या मनात येतच नव्हतं की कमेंट्स करावी म्हणून. व्हिडिओ आम्ही मस्त रेसिपीचे बघायचो कुठलेही, पण कधी कोणाला कमेंट्स केली नाही. व्हिडिओ बघून त्याच्या खाली डेली आमच्या म्हणजे व्हिडिओ सोडत नाही कुठं, तर लगेच कमेंट्स धडाधड चालू होतात इतक्या छान छान. आणि ही बाई आहे कोण, तुला बाई कशावरनं वाटलं की आम्हाला सख्या बहिणी सख्या असल्याचा माझे, त्याचं उत्तर तू दे ना डायरेक्ट, कसं काय असं तू म्हणती, हा त्याचं उत्तर दे तू.
हो. हा.
आणि बाकीचे जे सबस्क्रायबर बघतात ना त्यांनी सुद्धा हिला खाली म्हणजे सांगा की हिला कशावरनं वाटलंय, तुम्हाला वाटतं का काय आहे म्हणून ते. असं कुणाला काही म्हणायचं काही कुणाला हक्क नाहीये, ते पण युट्यूबवरती, युट्यूबच्या कम्युनिटी गाईडलाईन्स फॉलो करा.
हो.
आज तुला आमचा व्हिडिओ नाही आवडला तू स्किप कर, पुढे ढकल, हा
हो, नको पाहू ना तुला काय, आम्ही काय तुझ्या घरी येऊन सांगतो का बाई तुला का आमचा व्हिडिओ बघच म्हणून तू.
का व्हिडिओ बघ म्हणून. ऍक्च्युली आम्हाला हा व्हिडिओ बनवायचा नव्हता, कारण अशा लोकांच्या तोंडी लागणं पण हेच आहे, मूर्खपणा आहे.
मूर्खपणा आहे. हम्म.
पण माझे मिस्टर मला म्हटले की नाही तुम्ही प्रत्युत्तर दिलं पाहिजे, नेमकं ती कशामुळे म्हणली ते तर जाणून घ्यायला पाहिजे ना.
हो.
मी तिला त्यांना विचारलं पण की ताई तू कशामुळे म्हणती, तुला काय वाटलं, तर तिने मला परत त्याचं काय आन्सर दिला नाही.
हो.
कशामुळे म्हटली ते तर आम्हाला कळायला पाहिजे ना, का आमच्या व्हिडिओत काय बोलण्यात चुकी होती काय, ते तुला खटकलं बाई ते सांग आम्हाला की तू कशावरनं म्हणती तुम्हाला बहिणी बहिणी आणि जावा जावा असल्याचा माझे, तर तेच तुला सांगायचं.
हो.
माझ नाही, आम्हाला गर्व आहे की आम्ही आमच्या आईबापाचं मान तर उंच केलीच एकच होती, तर दुसरी सुद्धा आमच्या घरच्यांनी करून आली, त्याच्यातच आमच्या आईवडिलांची क्वालिटी आणि मान तिथं गर्वाने उंच झाली की जबरदस्ती जाऊन त्यांनी दुसरी पण मुलगी करून आणली.
बरोबर आहे.
तर मास्त नाही पण आम्ही गर्व खूप करतो की हा हो आम्ही आहेत सख्या बहिणी सख्या जावा. आणि जशा आम्ही आहोत लोकांचा एवढा चांगला आम्हाला सपोर्ट आहे सगळ्यांचा की तुम्ही अशाच राहा, किती छान छान कमेंट्स आमच्या, हा एवढ्या आमच्या व्हिडिओ खाली जाऊन तुम्ही कमेंट्स वाचू शकता.
हो, एवढे आशीर्वाद आहेत लोकांचे तुमच्यासारख्यांचे.
एवढे लोक मोठमोठ्या कमेंट्स टाईप करून पाठवतात, इथं 2 शब्द टाईप करायचं माणसाला जीवावरती येतं, एवढ्या म्हणजे एक 15-15 20-20 सेंटेन्सच्या लोक पाठवतात.
जीवावर येतं, बरोबर आहे.
तर त्यांना तर नाही कधी वाटलं मॅडम की आम्हाला बहिणी बहिणी जावा जावा असल्याचा माज आहे. तुला कशावरनं वाटलं, तू त्याचं नक्कीच उत्तर दे आम्हाला, आम्हाला तर कळू दे ना नेमकं, आम्हाला तर कळू दे आमची काय चूक आहे नेमकं.
हो तेच तर. या ताईंला एक सांगायचंय की बॅड कमेंट करण्याच्या अगोदर आहे ना 100 वेळेस विचार करायचा की आपण काय करतोय, यांनी काय बिघडवलंय म्हणून आपण यांना वाईट कमेंट करतो, आणि वाईट कमेंट केल्याच्या नंतर यांच्या मनाला काय वाटेल याचं पहिले भान ठेवायचं.
नाही, मनाला वाटायचं नाही, कारण आपण त्या युट्यूब हे असं प्लॅटफॉर्म आहे की तिथे तुम्हाला चांगले लोक मिळाले ना 100, तर तिथलचे तुम्हाला 10 तरी वाईट मिळणार.
हा हो
आणि आम्ही एक्सेप्ट आहे, म्हणजे आम्ही एक्सेप्ट करतो की ते मिळाले तरी आम्हाला त्याला म्हणजे त्याच्यावरती पाय देऊन पुढे जायचं, हे आमचा दोघींचा ठाम निर्णय आहे.
हो
आणि मेन म्हणजे आमच्या घरच्यांचा आम्हाला सपोर्ट आहे, तर त्याच्याबद्दल काही नाही, कमेंट्स केलं तरी ते काही नाही. पण ही अशी कमेंट केली ना तर त्याचं उत्तर देणं आम्हाला गरजेचं होतं. आमचे घरचे म्हटले तुम्ही नक्कीच उत्तर द्या, आमच्या अक्का सुद्धा म्हटल्या, तर म्हणून म्हटलं चला एक उत्तर द्यावं.
हो हो
आणि जे बाकीचे आमचे सबस्क्रायबर आहेत ना त्यांनी सुद्धा मला असं वाटतं ह्या बाईला उत्तर दिलं पाहिजे की बाई तुला कशावरनं वाटतंय नेमकं.
हो कशावरनं वाटतंय. आणि आता आम्हाला केली ती ठीक झाली, पण इथनं पुढनं कुणाला करायच्या अगोदर विचार करायचा आणि मगच कमेंट करायची. आपल्याला चांगलं नाही करता येत ना कोणाचं तर वाईट करायचंच नाही, स्किप करायचं, बघायचं नाही ना, ढकलून द्यायचं वरती.
हा, एखाद्याचा व्हिडिओ नाही आवडला आपण स्किप करायचा ना, ढकलून द्यायचा. सबस्क्राईब केला असतं तर अनसबस्क्राईब करायचं.
हा विषय संपला.
कुणी काय कुणाच्या घरात येऊन म्हणत नाही की आमचे व्हिडिओ बघा म्हणून. आणि तुम्ही
दुसऱ्याचं मन दुखवणं इतकं पाप तर जगामध्ये दुसरं कोणतंच नाहीये.
एकट्याने आमचा व्हिडिओ नाही बघितला म्हणजे तुम्ही सपोज तुम्हाला असं वाटत नाही की मी लाईक केलं, मी फॉलो केलं, मी सबस्क्राईब केलं म्हणजे ह्या काय सेलिब्रिटी होतील का, तिथे तसा विचार करू नका बिलकुल.
हो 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 करू ना, काय बिघडत नाही, काहीच बिघडत नाही.
हा, काहीही बिघडत नाही, कारण जेवढे ह्या लोक जगात वाईट लोक आहेत त्याचे दुप्पट चांगले लोक सुद्धा आहेत. आमच्या बरोबर चांगले लोक इतके जुडलेले आहेत ना एवढ्या कमी वेळात, म्हणजे आमच्या तुम्ही व्हिडिओच्या खाली पाहू शकता कमेंट्स आमच्या कशा असतात, लोक आम्हाला कशा कमेंट्स करतात.
हो आहेत.
अक्षरशः 90-90 70-70 वर्षाच्या लेडीज आमच्या व्हिडिओ आमचे बघून एवढा आम्हाला कमेंट्स करतात छान छान.
आजीबाई सुद्धा व्हिडिओ आमची लाईक करतात.
त्या दिवशी लाईव्ह मध्ये पण किती लोक म्हणजे एवढे आशीर्वाद देतात, असं वाटतं खरंच आपण काही पुण्य केलं असेल की लोक आपल्याला इतका आशीर्वाद देतात.
हो
आणि ह्या बाईला असं वाटतंय म्हटल्यावर कशावरून वाटतं ते तरी आपल्याला समजलं पाहिजे नेमकं हिला काय फील झालं आपल्या बोलण्यात.
हा तर काय एक वाटतंय ना ते नक्कीच कमेंट करून सांगावं.
हा ताई, तुम्ही ज्या पण असतील तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही कशामुळे म्हणल्यात ते नेमकं आम्हाला कळू द्या की का कोणत्या ह्याच्यावरनं तुम्ही असं आम्हाला म्हटल्या, म्हणजे आम्हालाही कळन की काय आमच्याकडनं चूक झाली की नेमकं काय होतंय नाही का.
हा हम्म हम्म
आणि तुम्हाला काय वाटतं आम्हाला गर्व असेल की माझं असेल ते सुद्धा सांगा. त्या लोकांना उत्तर देणं फार गरजेचं आहे, कारण कुठलाही हा
आणि इथून पुढं देणार, इथून पुढं पुढचं जे आहे चॅनल चालवायचंय, आम्ही कंटिन्यू चॅनल चालवणार. 10-20% लोक आम्हाला असे निगेटिव्ह वागणारे भेटणार आणि निगेटिव्ह कमेंट केली की त्याच्यावर प्रतिउत्तर देणार, आयडी मेन्शन करून देणार.
हो हो देणार, कारण आमच्या घरच्यांचा आम्हाला फुल सपोर्ट आहे.
हा
आयडी मेन्शन करून आणि झालंच तिथं तर युट्यूब थ्रू आपल्याला कम्युनिटी गायडन्स जर नाही फॉलो केला, हे असं कोणाला बोलणं वगैरे अपशब्द
सपोर्ट आहे, असं काही नाही का, कारण कुणी कोणाला हक्क नाही दिलेला. तुम्ही आम्हाला ओळखीत नाही, आम्ही तुम्हाला ओळखीत नाही. जे काय आहे ना त्या तुम्ही वैष्णवी ताई, तर तुम्ही आम्हाला ओळखीत नाही आणि आम्ही पण तुम्हाला ओळखीत नाही, तर तुम्हाला काहीच हक्क नाहीये आम्हाला असे वाईट शब्द बोल.
हो. तर इथे थोडं तुम्हाला व्हिडिओत वातावरण चेंज झालेलं दिसत असेल, कारण जेव्हा आम्ही व्हिडिओ बनवत होतो त्यावेळेस मध्येच आमच्याकडे पाहुणे आले आणि मग व्हिडिओ आम्हाला अर्धवट सोडून त्यांना हँडल करावं लागलं.
हो
तर आता राहिलेला व्हिडिओ एंडचा आम्ही संध्याकाळी जेवल्यावर बनवतोय. तर ज्या ताईंना आम्ही बोललो त्यांना वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाहीये, त्यांना काही आम्ही अपशब्द वापरलेले नाहीत. पण त्यांनी अशा कमेंट्स करताना कुणालाही विचार करावा आणि विचार करूनच कमेंट करावी.
हो, आम्हाला केली ती आम्हाला केली तरी ठीक झाली, पण दुसरं कोणाला कमेंट करून समोरच्याचं मन दुखतंय किंवा दुखल्या जाईल याचा विचार करूनच कमेंट केली पाहिजे.
आणि कितीतरी आमचे चांगले चांगले सबस्क्रायबर्स असे आहेत की आम्हाला अशा कमेंट केल्यात की ताई तुमच्याकडे पाहून आहे ना जगातल्या ज्या भांडणाऱ्या सख्या जावा किंवा सख्या ज्या बहिणी आहेत त्यांना निदान लाजा वाटतील, त्यांना मोटिवेशन्स मिळतील कितीतरी कुटुंबाला की तुम्ही आणि तुमची फॅमिली कशी राहते हे बघून दुनियाला सुद्धा म्हणजे एक वाटतं ना काही एखादं इन्स्पिरेशनल स्टोरी किंवा काय असं पाहिल्यानंतर थोडासा माणसाच्या माइंडमध्ये फरक पडतो.
हो, कमेंट पण येतात की ताई तुमच्या दोघींकडे बघून आम्हाला खूप मोटिवेशन भेटतं, असं कमेंट पण येतात.
तर आम्हाला पण खूप भारी वाटतं की खरंच म्हणजे आपल्यामध्ये आहे काहीतरी की लोकांना म्हणजे कुणी कुणी म्हणतं की तुम्हाला पाहून आम्हाला गुड विबेस येतात. तर हे आमचं एक नशीबच आहे ना की खरंच तुम्हाला आमचे एवढे व्हिडिओ आवडतात आणि तुम्ही खरोखर इतक्या छान छान कमेंट्स करता सगळेच जण डेलीचं. तर कमेंट्स केल्याच्या नंतर हिच्याकडे मोबाईल असली ती ही पटकन येऊन मला दाखवणार, ताई बघ ना ह्यांनी ह्यांनी किती छान कमेंट्स केली. मी लगेच घेऊन माझ्या मिस्टरांना दाखवणार, मग लगेच आम्ही आमच्या अक्कांना सांगणार, अक्का बघा ना आम्हाला इकडनं अशी कमेंट्स आली. म्हणजे एक आम्हाला पण म्हणजे छानच वाटतं ना असं कमेंट्स केल्यानंतर हुरूप येताना.
हो, एक हुरूप येतं ना कोणतेही काम करायचं.
हा व्हिडिओमध्ये काही वाईट असलं किंवा काही तुम्हाला आढळलं तर तुम्ही त्याबद्दल बोलू शकता ना. पण उगीचच कुठल्या पण कारणावरनं बोलणं तर हे मला वाटत नाही कुठला न्याय आहे. आणि थोडंसं आम्हाला एक फील झालं, फील म्हणजे काही ते इतका पण मोठा इश्यू नव्हता, पण प्रतिउत्तर देणं जरुरी होतं आणि आम्हाला पण कळणं जरुरी होतं की त्या ताईंना असं का वाटलं.
हां. हो.
एकदम एकदम म्हणजे आमचंच डोकं बंद झालं विचार करायचं, डोकं बंद पडलं की का असं वाटलं असं.
हो, हो.
मी हिला विचारते, ही मला विचारते, ह्यांना का असं वाटलं असं, का असं वाटलं असं.
हो, आम्ही स्वतः एकमेकांना विचारतो की आपण काही गलत तर नाही करत नाही ना, चुकीचं तर नाही करत आहे ना, काही चुकीचं तर नाही व्हिडिओ बनवला ना.
चुकीचं नाही बोललं एखाद्या व्हिडिओमध्ये.
आम्ही आमचे व्हिडिओ चेक केले सगळे, तर त्याच्यामध्ये काही पण आम्हाला असं काही विशेष असं कारणच नाही सापडलं, कारण एक व्हिडिओ बनवल्याच्या नंतर आम्ही 10 वेळेस चेक करतो त्या व्हिडिओला.
मग हा मग एडिट करताना खूप वेळा मी चेक करते एडिट करताना, मग ही परत पुन्हा हिच्याकडे देते, ही सुद्धा चेक करते, त्यानंतर तो अपलोड होतो आणि त्यानंतर तो पब्लिक होतो व्हिडिओ. एक दिवस अपलोड केलेला तसाच राहतो, व्यवस्थित आम्ही चेक करूनच सोडतो. तर मग असं वाटणं का वाटलं ते I don't know, मला त्यांना का वाटलं असं. त्या जर ह्या व्हिडिओ बघत असताना ताई तर तुम्हाला का वाटलं याचं आन्सर तुम्ही नक्कीच आम्हाला द्या, म्हणजे आमच्या पण मनाला एक सॅटिस्फॅक्शन होईल की पब्लिकला काय वाटतंय आमचे व्हिडिओ पाहणाऱ्या. तर तेच आम्हाला ह्या व्हिडिओ तर सांगायचं होतं. बाकी कुणालाही वाईट वाटून घ्यायचं काही याच्यामधून हे नाहीये, कारण त्या ताईंचंच आम्हाला एक वाटलं प्रतिउत्तर द्यावा, थोडंसं आम्हाला मनाला वाईट वाटलं आणि असं वाटलं की जे चांगले लोक आमचे व्हिडिओ बघतात त्यांच्याशी हे थोडंसं शेअर, आमची जी फॅमिली आहे त्यांच्याशी हे शेअर करावं की ह्या बाईने आम्हाला असं कमेंट केली म्हणून, तर ती कोणत्या कारणाने केली असावं, तर हे सुद्धा आम्हाला कळत नव्हतं.
हो, कारण नाही बिलकुल. हो, हो. हं.
म्हणून म्हटलं चला हा ब्लॉग तुमच्याशी शेअर झाला पाहिजे आणि थोड्याशा आमच्या फिलिंग्स बी. तर हेच होतं, बाकी काही नाही आजच्या व्हिडिओमध्ये.
काही चुकी झाली सुधारणा करण्याचं तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की ताई ही ही चूक झाली, ही अशी अशी झाली म्हणून.
हा, नक्कीच.
ठीक आहे, आम्हाला चांगलं वाटेल की ठीक आहे बा, आपल्याला बी कोणतरी सांगतंय, म्हणजे कोणतरी आदराने सांगतंय तर आपल्यामध्ये ती सुधारणा करणं गरजेचं आहे, आम्हाला ठीक वाटेल.
चुका सांगितलेल्या चांगलं असतं, कारण सांगितल्याशिवाय कळत नाहीये.
हो, पण एवढं जर एवढे व्हिडिओ तुम्ही सगळेजण एवढे लोक पाहतात, पॉझिटिव्ह कमेंट करतात आणि व्हिडिओत काही नाही.
म्हणजे कुणी आमच्या नवऱ्यांना जावई म्हणतं, कुणी आम्हाला मुली मानलंय, कुणी म्हणजे आम्हाला बहिणी मानलंय.
हा.
म्हणजे खरंच ना असं वाटतं हे खरोखरची म्हणजे एक म्हणण्याचं हे नाही हो, खरोखर असं वाटतं आमची फॅमिलीच क्रिएट झाली एवढ्या लोकांबरोबर. कुणी म्हणतं ताई आम्ही नाश्ता करता करता तुमचे डेली व्हिडिओ बघतो, तुमचा व्हिडिओ नाही आला तर आम्हाला नाश्ता जात नाही. कुणी काय म्हणतं, कुणी काय म्हणतं. तर असं वाटतं खरंच ना म्हणजे ह्या लोकांना आपण पाहिलं नाही, ह्यांना कधी ओळखलं नाही, तरी सुद्धा हे लोक म्हणजे किती आपल्याबरोबर किती शॉर्ट टायमामध्ये जुळले गेले, ते ह्यांना कधी आपण समोर पाहिलेलं सुद्धा नाहीये, पण इतकी अटॅचमेंट झाली ह्या लोकांबद्दल.
हो,
म्हणजे काही काही कमेंट्सचे मी डेली म्हणजे आम्ही नावं वाचतो, वरती आयडीचे नावं वाचतो, तर डेलीचे त्यांच्या कमेंट्स येणारच येणार. आणि कमेंट्स पण इतक्या छान छान येणार ना की म्हणजे
म्हणजे एकदम जवळच व्यक्ती असल्यागत एवढं एवढं छान बोलतात.
हा एकदम जवळचं. म्हणजे आमच्या हेच सांगायचं होतं ह्या व्हिडिओमधनं, जे की आम्हाला वाटलं आमच्या फॅमिलीबरोबर शेअर करावं, युट्यूब फॅमिलीबरोबर. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.